प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आई हुई ग्यारह बजकर पैंतालीस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली
अरे यार, हे लेडीज बऱ्याच वेळा आले.
मागच्या ह्याच्यात गर्दी कमी होती बघा. चल बाई. हा, आपल्याला लगेच उतरायचं. रा ये इकडनं उभी. बसायला आहे जागा, जाशील बसायला. जायचंय का बसायला?
आहे जागा.
दादा, उतरायचं ना. तुम्ही उतरसाने बसले बाई. तुम्ही बसा ना दोघं जण बसा. जा बसा. तुम्ही बसा ना तिकडं.
बऱ्याच वेळ उभं राहिलं की बसायला लागलं.
हा हो हो ना, ते तर आहे.
बऱ्याच वेळ उभा राहतो. आता घरीच बसलो असतो आपण. आएगा, पर्स आएगा, ईयरफोन आएगा, पाँच से आठ दिन के बाद आएगा भाई. चलो भाई, सौ डेढ़ सौ वाले का पचास रुपये में आएगा, सौ रुपये में आएगा.
आले बघा चार जण. शिव भैया, स्वागत है लाइव पे. खाना हो गया क्या शिव भैया? शिव भैया, खाना हो गया? शिव भैया, आप आए नहीं, हमारी एनिवर्सरी एनिवर्सरी थी, हमने केक कटिंग किया लाइव पे, आप आए नहीं, आपने मिस कर दिया. हो, काय राहू दे, राहू दे.
मैच चालू था इंडिया बांग्लादेश. अच्छा अच्छा, मैच चालू था, फिर आपने एनिवर्सरी मिस कर दी हमारी. घरी निघाले काय? हो हो ताई, घरी निघालो सिस्टरच्या इथं. इथून डोंबिवलीवरनं काही नाही, पाच मिनिटच लागतात ताई जायला, म्हणून आम्ही आलो होतो. देवानी ताई, जेवण झालं का? मगाशी कुणाचे मेसेज नाही वाचले बघा आणि अं, सगळ्यांनी समजून घेतले, एकमेकांसोबत बोलत बसलेले. आ, फोटो भेज देना. हम अ, था, ये शॉर्ट वीडियो फोटो में ही डालेंगे ना शिव भैया. देवयानी ताई म्हणतात हो का? हो ताई हो, इथून पाच मिनिटच लागतात म्हणून डोंबिवलीला आलो होतो. अ, हो, जेवण झाले आहे. बरोबर ताई, तब्येत बरी आहे ना देवयानी ताई? खूप छान अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट झाली आणि अ, तुम्ही युट्यूब फॅमिली पण केक कटिंगच्या वेळेस होते ना, खूप बरं वाटलं बघा सगळं.
गेलं.
संदीप दादा नमस्कार. संदीप दादा झोप येते का? ये दर्श, पुढे ये, पुढे ये, पप्पांजवळ जा, पप्पांजवळ. इकडनं इकडनं उतरेल. ओय, पप्पांना पकड ना बेटा. हम्म? हो, या साईडला मी पकड, या साईडला उतरायचं. मी पकडलंय फक्त, ते काय दिसत मी पकडलंय फक्त इकडं. मी इथं पकडलंय मी. ते म्हणते या साईडला उतरायचं, म्हटलं या साईडला फक्त पकडून ठेवलंय. अयो, रात्रीची बारा वाजताची गर्दी बघा ना किती आहे. बारा वाजता पण गर्दी बघते किती आहे. बारा वाजले तरी पण
बाराही वाजले तरी मी म्हणतो एक वाजता गाडी नाही आम्ही तरी पण गर्दी असते.
गर्दी बघा ना.
शेवटच्या गाडीत सगळ्यात जास्त.
मुंबई है, मुंबई है ना.
Sandeep दादा माझ्या बहिणीच्या इथं निघाले. हे बघा, बारा वाजले तरी किती गर्दी आहे बघा.
Attention, while using escalators, hold the handrails.
एक मिनिट.
Within yellow line. Keep feet away from side. Attention, while using escalators, hold the handrail.
हम्म मी भंती जे आहे आशिष दादा म्हणतायत. हो का आशिष दादा? अं, नमो भन नमो म्हणते आशिष भाऊ. वंदामी म्हणते, वंदामी म्हणते. आशिष भाऊ थोडं गडबडली याच्यावर चालू आहे. तर संदीप दादा दाजी पण आहेत, अं, दाजी पण आहेत, दाजी पण आहेत. जिना चढत होते ना, थोडेस गडबडले. वंदामी म्हणते आशिष भाऊ.
पप्पा पप्पा जर समजा चुकून जर ते जे तिथे एंड होतं ना हे.
हो हो संदीप दादा काळजी घेतो. अनिल दादा खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हो दादा आले आले. अनिल दादा कशी वाटली आमची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन, कसं वाटलं? सर्व ताई दादांना नमस्कार. अनिल दादा म्हणतायत धन्यवाद अनिल दादा. सगळे अॅनिव्हर्सरीला हजर राहिले आणि सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. संदीप दादा नमस्कार, हॅपी अॅनिव्हर्सरी. पंकज दादा म्हणताय पंकज दादा जय भीम. Thank you दादा. पंकज दादा केक कटिंग मिस केला पंकज दादा तुम्ही. आम्ही अॅनिव्हर्सरी लाईव्हमध्ये सेलिब्रेट केली बघा. चार नंबर लाईक केले, धन्यवाद अनिल दादा. जय भीम जय भीम पंकज दादा. आशिष भाऊ कुठे गेले? हम्म नाही अनिल दादा, पंकज दादा सगळ्यांचं जेवण झालं काय?
दिवा रेल्वे स्थानक. कितवी ॲनिव्हर्सरी आहे दादा? सोळावी ॲनिव्हर्सरी होती आमची. सतरावं लागला आता आजपासून. सोळा वर्ष कंप्लीट झाली बघा आमच्या ॲनिव्हर्सरीची. ताई, दाजीकडे लक्ष द्या. <laughs> हो हो संदीप दादा, दाजीकडे लक्ष देते. हम्म.
हा हा, काल भरपूर पाऊस होता आमच्याकडे.
जबरदस्त मुसळधार.
तीन वाजेपर्यंत, रात्री तीन वाजेपर्यंत.
होय.
मी अडीच वाजता उठलो तरी पाऊस सुरू होता.
हम्म.
नशीब आज काही नाही ते लगेच गिज गिज
ते पाऊस पडला की चालू पण वाटत नाही रस्त्याने.
काय काय झालं? अरे यार, बेल्ट राहिला घ्यायचा त्याचा नवीन.
काय काय म्हणलाय? बेल्ट राहिला की घ्यायचा.
यार,
हम्म काहीतरी विसरलोय.
म्हटलं काहीतरी विसरलं बाबा.
आता उद्या घेऊ रे असं.
गावाला केव्हा येणार ताई? गावाला दादा आता अठ्ठावीस ला, अठ्ठावीस ला जाणार आहे गावाला.
पहिल्यांदा ज्या दुकानात दिसलं ना, मला तेच वाटलं. म्हणलं बहुतेक पुन्हा पप्पा मला घ्या म्हणून.
हे गिफ्ट राहिलं घ्यायचं, गिफ्ट राहिलं घ्यायचं.
काय गिफ्ट वगैरे नको, हेच मोठं गिफ्ट होतं आमच्या अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट.
आता हे गिफ्ट चालू.
हो, हे गिफ्टच होतं. हो हो संदीप दादा.
काय
गुड नाईट, जय भीम. गुड नाईट दादा. पंकज दादा, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी असेच लाईव्ह चालू केलं दादा, सगळ्यांना दाखवायचंय. बघा कसं बाहेरचा परिसर असते, मुंबईमधला परिसर दाखवायचा होता म्हणून लाईव्ह चालू केली.
मला माहित होतं कन्फर्म.
बारा वाजता पण सगळ्यांनी बघा ना मुंबई कशी असते.
माझं तसंच माहित आहे, तिकडे मार्केट आहे.
आणि हे दिवा आहे, दिवा दिवा रुद्र. हो दादा, हा रुद्र आहे संदीप दादा, हा पुढं निघालेला रुद्र आहे.
सी बस ना तिथून किती लांब आहे?
बघा हे रात्रीचे बारा वाजले.
नाही, कालपर्यंत आमचं तेच झालं. कालपर्यंत काय, सकाळपर्यंत मी म्हणले जाऊन द्या.
कोण से रास्ते.
मग दुपारी उठलो, आंघोळ केली, नाश्ता केला.
आणि हे बोलले, मी बोलली फोनवर.
अनिल दादाकडे का दादा? नाही नाही, अनिल दादाकडे आता नाही जाणार दा, उद्या संध्याकाळी लगेच रिटर्न जायचंय. पोरांच्या स्कूल आहेत ना, तर उद्या दुपारी रिटर्न जायचंय. अनिल दादाकडे जाईल मी नेक्स्ट टाइम, कारण दिव्याला आम्ही महिन्यातून एकदा एक चक्कर असते आमचा.
मी मी पण सकाळी बोललो ना ताईसोबत.
अनिल दादाकडे जाऊ ना, जाऊ जाऊ.
हे नाही बोलले.
नाही, मी मी झोपलेलो त्यावेळेस आणि आमचं कालपर्यंत
अनिल दादा, तुमच्या गावातली लोक झोपली काय?
जाऊन
या गावातली लोक जागी आहेत बघा, दिवा गावात. नाही, मी सकाळी ते उठले ना, त्यांना म्हणलं चला की आहो, ते नको म्हणत.
आमचं कालपर्यंत तेच झालं.
हम्म.
जाऊन ते कशाला आपण आलो नंतर जाऊ.
मीच त्यांना म्हणत होते, ते मला चल चल म्हणत होते.
येऊ म्हटलं.
ते मला
मेडिकल आहे का पुढं मेडिकल?